भरधाव वेगात स्कूटी चालवताना केवळ फोनवर बोलता यावं याकरता महिलेने अनोखी शक्कल लढवली. तिने केलेल्या या जुगाडाची सध्या सर्वत्र चर्चा होताना दिसत आहे. सध्या माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईल प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे. शहरांपासून ते गावगाड्यांपर्यंत इंटरनेटने जवळपास प्रत्येकाचं जीवन व्यापून टाकलंय. काहींना तर मोबाईलशिवाय एक क्षणही करमत नाही. मोबाईलच्या या घातक व्यसनानं प्रत्येकाला जखडलंय. याचा प्रत्यय बंगळुरूमधील एका महिलेचा व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांना आला. सोशल मीडियावर एका स्कूटी चालवणाऱ्या महिलेचा व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसतंय. त्यामागील कारणही तितकंच खास आहे. बंगळुरूच्या रस्त्यावर ही महिला सर्रासपणे वाहतुकीचे नियम पायदळी तुडवत फोनवर बाता मारताना दिसत आहे. पण या कामासाठी आपले हात कामी लावण्यापेक्षा तिने भन्नाट जुगाड केला आहे. तिने केलेला जुगाड पाहून नेटकऱ्यांनी डोक्याला हात लावलाय. व्हायरल व्हिडिओनुसार या महिलेने फोन चक्क कानाला बांधल्याचं दिसतंय. ओढणीने फोन कानाला बांधून भरधाव वेगाने स्कूटी चालवत ही महिला फोनवर बोलते आहे. या महिलेला नेटकऱ्यांनी चांगलंच फटकारलंय. एक्सवर थर्ड आयद्वारे हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. महिलेच्या या कृत्यामुळे नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अनेकांनी या महिलेची चांगलीच कान उघडणी केल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत हा व्हिडिओ चार लाखांपेक्षा जास्त नेटकऱ्यांनी पाहिला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.